राज्यात महायुती सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा सध्या बोलबाला आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणलेली ही योजना असल्याची विरोधक टीका करतायत, पण सत्ताधारी पक्ष लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेण्याच्या लढाईत गुंतलेले आहेत. एकीकडे अजितदादा अगदी पिंक जॅकेट घालणं, रक्षाबंधनाला दादांकडनं बहिणीला ओवाळणी असा प्रचार करणं, संवाद लाडक्या बहिणींसोबत असे कार्यक्रम आयोजित करणं, गुलाबी कॅम्पेनद्वारे महिला मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतायत, तर दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री हे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, ते राज्यातील महिला भगिनींचे पाठीराखे आहेत, अशी प्रतिमा या योजनेच्या माध्यमातून तयार करण्याचा प्रयत्न शिंदेंच्या शिवसेनेने सुरू केलाय. यात भाजपही मागे नाहीये. ladki bahin yojana ही आपल्या सरकारची आहे, मैदानात उतरून भाजप कार्यकर्त्यांनी त्याचा प्रचार करायला पाहिजे, आपल्याला ही योजना कशी यशस्वी होईल हे पाहिलं पाहिजे, असं आवाहन फडणवीसांनी कार्यकर्त्यांना केलंय. याचा अर्थ भाजपही या योजनेसाठी तितकाच जोर लावतीये. लोकसभेत अवघ्या 2 लाख मतांचा फरक महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये होता, मात्र ही 2 लाख मतं आम्ही लाडकी बहीण योजनेच्या घोषणेतूनच मिळवली, असा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. थोडक्यात लाडकी बहीण योजनेवरनं महायुतीतील तिन्ही पक्ष पुढाकार घेताना दिसतात, पण महायुतीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादीपेक्षाही जास्त फायदा होणार आहे तो भाजपला. कसा? लाडकी बहीण योजनेचा भाजपला या निवडणुकीत कसा फायदा होणार? महिन्याला 1500 रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यात टाकले म्हणजे मतं मिळाली असं आहे का? तर नाही. मग यामागे नेमकी काय रणनीती आहे? भाजपने जे मध्य प्रदेशात करून दाखवलं ते महाराष्ट्रात होऊ शकतं का? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. ladki bahin योजनेचा फायदा महायुतीला, विशेषतः भाजपला या विधानसभा निवडणुकीत नेमका कसा होणार आहे, ही योजना महायुतीसाठी कशी गेम चेंजर ठरणार आहे, याबद्दलची चर्चा करताना आपल्याला पहिला मुद्दा पाहावा लागेल. तो मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला मतदारांचा वोटर पॅटर्न कायम राखण्यास भाजपला मदत होईल. भाजप पक्षाचा कोर मतदार कोणता आहे? तर मध्यमवर्गीय आणि महिला मतदार. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि विधानसभा निवडणुकीला 3 महिने असण्याच्या पूर्वी सकाळ माध्यम समूहाने केलेल्या सर्वेक्षणामध्ये महिला मतदारांचा कल लक्षात येतो. महिला मतदारांच्या मनातला मुख्यमंत्री कोण याची चाचपणी केली असता यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा चेहरा मुख्यमंत्री म्हणून आश्वासक वाटतो असं समोर आलेलं. तर याच सर्वेमध्ये 48% महिला मतदारांनी महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिला, तर 31% जवळपास महिला मतदार महायुतीच्या बाजूने असल्याचं समोर आलं. पण भाजपला एक पक्ष म्हणून सर्वाधिक 28% महिला मतदारांची पसंती असल्याचं या सर्वेतनं दिसून आलं. महत्त्वाची बाब म्हणजे राज्यात महिला मतदारांच्या मतदानाचं प्रमाण वाढलंय. राज्यात एकूण 9,26,37,230 मतदार आहेत. त्यापैकी महिला मतदारांचं प्रमाण हे 4,44,16,814 इतकं होतं. राज्याच्या एकूण मतदारांच्या टक्केवारीत 48% प्रमाण हे महिलांचं आहे. लोकनीती CSDSच्या सर्वेनुसार 2014च्या निवडणुकीत 22% महिलांनी भाजपला मतदान केलेलं, तर 19 मध्ये ती टक्केवारी वाढली.
ती थेट 46%पर्यंत. महिलांच्या मतांच्या टक्केवारी वाढल्याने 2019 मध्ये भाजप पुन्हा सत्तेवर आलेला. 2024च्या निवडणुकीत भाजपच्या जागा घटल्या, मात्र भाजपची महिला ही वोट बँक कायम राहिल्याचं दिसून आलं. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे भाजपने हा महिला मतदार नेमका कसा कमवला हे पाहायला लागेल. केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील भाजप प्रणित सरकार ही महिलांना केंद्रस्थानी ठेवून योजनांवर भर देत आली आहे. केंद्र सरकारची पंतप्रधान आवास योजना, हर घर नल से जल योजना, प्रधानमंत्री सौभाग्य योजना, उज्ज्वला गॅस योजना ज्याचा कित्येक महिलांना लाभ मिळालाय. जनधन योजनेद्वारे लाखो महिलांना बँक खाती उघडण्यास मदत केली आणि यामुळे या योजनेचा लाभ थेट महिलांच्या खात्यात जमा होत आलाय. गावागावात शौचालय बांधण्याच्या योजना वाढवल्यात. तसेच मध्य प्रदेशातील लाडली बहीण योजना, लखपती योजना, कुटुंबातील महिला प्रमुखाचं अनुदान, महिलांना मोफत बस प्रवास, तसंच लेक लाडकी योजना, चौथे महिला धोरण या योजनांच्या लाभार्थी महिला थेट भाजपला मतदान करत आल्यात. या योजनांचा योग्य तो उपयोग प्रचारात केला जातो. योजनांच्या माध्यमातून मुली आणि महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न होतो असा मेसेज भाजप पक्ष प्रचारात देत असतो. त्यातच महाराष्ट्र सरकारच्या नवीन महिला धोरणांतर्गत आरोग्य, पोषण, शिक्षण आणि कौशल्य विकास, लैंगिक हिंसाचार संपवणं, महिलांसाठी रोजगार वाढवणं आणि त्यांच्यासाठी मूलभूत सुविधा सुधारणं, शहरी, ग्रामीण, आदिवासी भागात मोफत आरोग्य तपासणी शिबिरं आयोजित करणं, नावासोबतच आईचं नाव लिहिणं अशा उपक्रमांना महिलांचा मोठा पाठिंबा मिळत आलाय. आणि म्हणूनच केंद्र आणि राज्याच्या योजना पाहिल्यास महिलांमध्ये भाजप पक्ष लोकप्रिय असल्याचं दिसून येतं. आता हीच लोकप्रियता मतांमध्ये रूपांतरित करण्यासाठी महत्त्वाची बाब ठरते ती म्हणजे ladki bahin yojana. ती नेमकी कशी? तर एखादी योजना आणताना ती निवडणुकीत इनकॅश कशी करता येईल, ती कोणत्या वयोगटातल्या मतदारांना केंद्रस्थानी ठेवून आणली जातीये हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. तर लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी कोण आहेत? तर राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. या योजनेची अट काय आहे? तर ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे, म्हणजेच समाजातील दारिद्र्य रेषेखालील निराधार, विधवा आणि मध्यमवर्गीय गरीब महिलांना या योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. महिलांना दरमहा 1500 रुपये म्हणजे एका वर्षाला 18,000 रुपये मिळणार आहेत. थोडक्यात तरुण मुली ते महिलांचं आर्थिक सामाजिक पुनर्वसन करण्यासाठी या योजनेचा फायदा होईल असं सरकारच्या वतीने सांगण्यात येत आहे. महत्त्वाचं म्हणजे जवळपास 1 कोटी महिलांना याचा लाभ मिळणार आहे. याचा अर्थ 1 कोटी मतदारांना आकर्षित करण्याचा उद्देश महायुतीचे घटक पक्ष साध्य करतायत आणि त्यातही ग्रामीण भागातील महिलांचं प्रमाण जास्त असणारे हेही तितकंच महत्त्वाचं. चौथा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजनेद्वारे लोकसभेत जे नुकसान झालं होतं ते विधानसभेत भरून काढता येणार आहे. ते कसं?
तर लोकसभा निवडणुकीत पक्षफुटीच्या आरोपांवरनं, महागाई, बेरोजगारीच्या मुद्द्यांवरनं भाजप पक्ष डॅमेज झालेला. त्यात मराठा ओबीसी आरक्षणावरनं सुरू असलेला संघर्ष, राज्यातील बिघडलेला सामाजिक सलोखा यामुळे आता भाजप असेल वा महायुती हे संकटात आहे. अशा वेळेस आधार म्हणून महायुती महिला मतदारांना खेचण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी महायुती सरकारने महिलांशी संबंधित अनेक योजना आणल्या आहेत. त्या म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून महिलांना 3 सिलेंडर मोफत पुनर्भरण करून देण्याची महत्वाकांक्षी योजना आणली आहे. ST बसच्या तिकिटांमध्ये महिलांना 50% सूट देण्याचा निर्णय घेतलाय आणि लाडकी बहीण योजना आणणं ही देखील ठरवून केलेली एक स्ट्रॅटजीच असू शकते. कारण 2014 पासून आजवर भाजपचा महिला मतदार हा उज्ज्वला गॅस योजनेमुळे भाजपकडे आकर्षित झाल्याचं दिसून येतं. तर महाराष्ट्रात ladki bahin yojana वर्कआउट होईल का? तर यासाठी पाचवा मुद्दा पाहावा लागेल, तो म्हणजे मध्य प्रदेशात गेम चेंजर ठरलेल्या लाडली बहन योजनेचा. मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी मुख्यमंत्री लाडली बहन योजना ही त्यांच्या काळात सुरू केलेली. शिवराज सिंह चौहान यांनी आपल्या सर्व बहिणींना करोडपती होताना पाहायचं असल्याचं विधान केलं होतं. त्यावेळेसच्या विधानसभा निवडणुकीत प्रचारात भाजपचे बडे नेते देखील या योजनेचा वारंवार उल्लेख करत राहिले. त्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी देखील या योजनेचा प्रचार केलेला. तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी तर राज्यात पुन्हा त्यांचं सरकार स्थापन झाल्यास लाडली बहीण योजनेची रक्कम 1250 रुपयांवरनं वाढवून ती 3000 करण्यात येणार असल्याचं आश्वासन दिलेलं. मध्य प्रदेशमध्ये जे भाजपला फायदा झाला तेच लक्षात घेऊन त्या धर्तीवरती ही योजना महाराष्ट्रात राबवण्याचा निर्णय घेतला गेला आणि त्यासाठी या योजनेची माहिती घेण्यासाठी महाराष्ट्रातून अधिकाऱ्यांचं एक पथक अलीकडेच मध्य प्रदेशला जाऊन आलं. या पथकानं मध्य प्रदेशमधील मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचा पूर्ण अभ्यास केल्यानंतर राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आराखडा तयार करण्यात आला आणि आता त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. आता या योजनेच्या लाभार्थ्यांचं मतांमध्ये रूपांतर करण्यात महायुतीला कितपत यश येईल हे निवडणुकीच्या निकालातूनच समोर येईल. पण तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजनेचा फायदा महायुतीला होऊ शकतो का आणि झाला तर तो नेमका कसा? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.